नागपूर शहर पोलिसांच्या ऑपरेशन थंडर या विशेष मोहिमेअंतर्गत दिनांक 21 जुलै रोजी नवीन कामठी व जुने कामठी परिमंडल 5 येथे भव्य अंमली पदार्थाविरोधी जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीत पालकमंत्री तथा नागपूर शहर पोलीस दलाचे मार्गदर्शक आणि माननीय पोलीस आयुक्त हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी पोलीस उपायुक्त, परिमंडल 5चे सर्वधर्मीय प्रतिनिधी, सामाजिक संस्था तसेच 800 ते 1000 नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. माननीय पालकमंत्री महोदयांनी ऑपरेशन थंडर उपक्रमाचे कौतुक करत नागपूर पोलिसांच्या कार्यशैलीचे अभिनंदन केले. त्यांनी यावेळी नागरिकांना अंमली पदार्थाच्या विरोधात एकत्र येण्याचे आणि कामठीतील प्रत्येक नागरिकांचे मोहिमेत सक्रिय सहभाग घेण्याचे आवाहन केले. या रॅलीच्या माध्यमातून समाजात अंमली पदार्थाविरोधी जनजागृतीचा ठोस संदेश देण्यात आला असून नागपूर शहर पोलिसांच्या या उपक्रमाला नागरिकांचा भरभरून प्रतिसाद लाभला आहे.